चार फेब्रुवारी दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय चौथा ज्ञान संन्यास योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एक्क्याण्णव ते एकशे वीस. कर्मण्य कर्मय पश्येत कर्मणीत कर्मणा सबुद्धिमान मनेषु संयुक्त कृष्ण कर्मकृत. जो सकळ कर्मी वर्तता देखी आपली नैष्कर्मता कर्मसंगे निराशता फळाचिया आणि कर्तव्य ते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया निष्कर्मता तरी चांगी बोधला असे तरी क्रिया कलापू आगवा आचरतो दिसे बरवा तोची तोये चिन्नी जाणावा ज्ञानी आगा. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझ देखे तरी तो निभ्रांत ओळखे मनी मी वेगळा आहे. अथवा नावे हनजो रिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे तेची साचो कारे जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुनी वायाने मग आपण या जो जाणे नैष्कर्म असा. आणि उदो अस्तुचेनी प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्मत जाणे कर्मची असता. तो मनुष्या सारिखा तरी आवडे परी मनुष्यत्व तया न घडे जैसे जळा माझी न बुडे भानुबिंब तेने न पाहता विश्व देखिले न करिता सर्व केले न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेचे ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला हे असो विश्व झाला अंगेची तो. यस्य सर्व समारंभा काम संकल्प वर्जिता ज्ञानाग्निदग्ध कर्मानम तमाहु पंडित बुधा. जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही परी फलापेक्षा काही संचरेना. आणि हे कर्म मी करेन अथवा आदरले सिद्धी नेईन येणे संकल्पे जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचे निमुखे जेने जाईले कर्मे अशेके तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. त्यक्त्वा कर्मफलासंगम नित्यतृप्तो निराश्रय कर्मण्यभिप्रवृत्तोपि नैव किंचित करोति स. जो शरीरी उदासू फळभोगी निरासू नित्यता उल्लासू होऊनी असे. जो संतोषाचा गाभारा आत्मबोधाची वोगरा पुरे न मनेची धनुर्धरा आरोगिता. निराश्रित चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषं. यदृच्छया संतुष्टो यदन्दातीतो विमत्सर समसिद्धावसिद्धो च कृत्वापि न निबंधचदे.
कैसी अधिकाधिक आवडी घेत महासुखाची गोडी सांडोनिया आशा कुरोंडी अहंभावेसी. म्हणून अवसरे जे जे पावे की तेनेची तो सुखावे जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. तो दिठी जे पाहे ते आपणची होऊन जाये ऐके ते आहे तोची झाला. चरणी हन चाले मुखे जे जे बोले ऐसे चेष्टा जात ते तुले आपणची जो. हे असो विश्व पाही जयासी आपण पे वाचून नाही. आता कवन ते कर्म काही बाधितया ते. हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे तो निर्मत्सरू काही म्हणजे बोलवरी. म्हणून सर्वा परिमुक्तू तो सकर्मोची कर्मरहितू सगुण परिगुणातीतू एत भ्रांती नाही. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतस यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते. तो देह संगे तरी असे परिचैतन्या सारिखा दिसे पाहता परब्रह्माचे निकसे चोखाळू भला. ऐसे हा परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञाधिके तरी तिये लया जाती निश्चयके तयाच्या ठाई. अकाळीची अभ्रे जैसी उर्मी विन आकाशी हरपती आपेशी उदयली साती. तैसी विधी विधाने विहिते जरी आचरे तो समजते तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. ब्रह्मार्पण ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. हे हवन मी होता का ये यज्ञिया भोकता ऐसिया बुद्धीसी नाही भिन्नता. म्हणून या जे इष्ट यज्ञ यजावे ते हवीर मंत्रादी आगवे तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. जो कर्म करीत असताना आपण कर्म करतो हे जाणतो व कर्म करीत असताना फळाची जो आशा धरीत नाही आणि त्याला अशा प्रकारे कर्मातीतपणा इतका चांगल्या प्रकारे समजला असतो की त्याशिवाय त्याला या जगात दुसरे काहीच कर्तव्य उरलेले नसते. तरी जो सर्व प्रकारची कर्मे जगात उत्तम प्रकारे करीत असतो या लक्षणावरून तो ज्ञानी आहे असे जाणावे. ज्याप्रमाणे तो पाण्यापाशी उभा राहून स्वतः पाण्यात उभे आहोत असे पाहतो, पण मी त्या प्रतिबिंबापेक्षा वेगळा आहे असे समजतो. अथवा नावेत बसून जाताना नदीच्या काठावरील झाडे धावताना दिसतात, पण खरे पाहिले तर ती झाडे स्थिर आहेत असे जो जाणतो त्याप्रमाणे तो सर्व कर्म करीत असतो, पण कर्म करणे तो आभास आहे असे मानून मी कर्म करता नाही असे जो समजतो. तसेच सूर्य उगवतो आणि मावळतो एवढ्याच पुराव्यावरून तो चालतो असे आपल्याला वाटते, वस्तुतः तो स्थिर आहे. तसे कर्मात राहून कर्म करीत असता आपण ते करीत नाही असे जो जाणतो तो माणसासारखा जरी दिसतो तरी तो मनुष्य नसून परब्रह्मच आहे असे समजावे. ज्याप्रमाणे सूर्याचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी ते त्यात नसतो, त्याने विश्व पाहिले नाही तरी ते पाहिल्याप्रमाणेच आहे. काहीही न करता सर्व काही केल्याप्रमाणेच आहे व योग्य वस्तूंचा उपभोग न घेताही त्या भोगल्याप्रमाणे आहेत. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणे आहे.
फार कशाला, तो विश्वरूपच झालेला असतो. ज्या पुरुषाला कर्माविषयी कंटाळा नसतो, परंतु कर्माच्या फळाची त्याला थोडीसुद्धा अपेक्षा नसते, किंवा मी हे कर्म करीन अथवा आरंभिलेले पूर्ण करीन या कल्पनेने सुद्धा ज्याचे मन विटाळलेले नसते, ज्ञानरूपी अग्नीच्या मदतीने ज्याने सर्व कर्म जाळून टाकले आहेत, तो मनुष्याचे रूप घेतलेला प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. जो शरीराविषयी उदास असतो, फळाच्या उपभोगाची त्याला इच्छा नसते, असे असूनही ज्याच्या मनात अखंड आनंद वसलेला असतो, हे धनुर्धरा, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवत असता आत्मबोधाच्या पक्वान्नाला पुरे असे कधीच म्हणत नाही. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बळी देऊन नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. म्हणून वेळेनुसार जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. त्याला आपले व परके असा भेदभाव नसतो. तो जे दृष्टीने पाहतो ते तो स्वतःच होऊन जातो, अथवा कानाने जे ऐकतो तेच तो झालेला असतो. पायाने जे चालतो, तोंडाने जे बोलतो, याप्रमाणे जितक्या म्हणून तो क्रिया करतो त्या तो स्वतः झालेला असतो. एवढेच नव्हे तर तो हे विश्व आपणापेक्षा वेगळे आहे असे मानतच नाही. मला सांग, आता त्याला कर्म ते कसले, ते त्याला कसे बाधक होईल? ज्यापासून मत्सर उत्पन्न होतो ते द्वैतच त्याच्या ठिकाणी उरलेले नसते. तो निर्मत्सर आहे हे काय शब्दांनी बोलून दाखविले पाहिजे? म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. कर्म करीत असताही कर्मरहित झाला आहे व गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, यात संशय नाही. तो देहधारी जर असतो पण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने पाहिले तर तो शुद्ध आहे असे आढळून येते. असे असूनही त्याने कौतुकाचे यज्ञातिक कर्म केले तरी ती सर्व त्याच्याच ठिकाणी लय पावतात. आकाशात अकाली आलेले ढग ज्याप्रमाणे आपला जोर न दाखवता आले तसे आपोआपच आपल्या जागी विरून जातात, त्याचप्रमाणे वेदांनी सांगितलेली सर्व विहित कर्मे यथासांग करतो तरी त्याच्या ठिकाणी द्वैत भावना नसल्याने ती कर्मे ऐक्यातच लीन होतात. कारण हे ब्रह्मरूपी कर्म व ते करणारा मी किंवा यज्ञात अमुक हा भोगता असा त्याच्या बुद्धीला भेद नसतो. जे जे इष्टयज्ञ तो करतो त्यातील होमाची द्रव्य, मंत्र इत्यादी तो आपल्या अंतरात्म्यात अक्षय भावाने पाहत असतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.